नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे सगळ्यांच्या आवडती आणि त्याचं नाव आहे पावभाजी. पण ही रेग्युलरवाली पावभाजी नसून ग्रीन कलरमध्ये म्हणजे हरियाली पावभाजी आहे. चला तर मग लागूया कामाला. आता लागणारं साहित्य काय काय लागणार ते मी तुम्हाला सांगते. तर इकडे मी मीडियम साईजचा एक बटाटा घेतलेला आहे, एक वाटीभर वाटाणा आहे, एक वाटीभर इकडे मी कॉलीफ्लॉवरचे बारीक करून घेतलेले तुकडे आहेत, एक शिमला मिरची घेतली होती त्यातले मी हाफ इकडे घेतलेली आहे आणि हाफ मी इकडे कांद्याबरोबर परतवण्यासाठी घेतलेली आहे. तर हे जे चार इन्ग्रेडियंट तुम्हाला दिसत आहेत तर हे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तसं फोडणीमध्ये आपल्याला लागणार आहे बटर, कांदा, हिंग, हिरवावाला टोमॅटो आहे म्हणजे जो आपला रेड कलरचा टोमॅटो असतो जो पिकायच्या अगोदर ग्रीनवाला कच्चावाला मिळतो, तर हा तो ग्रीन कलरचा टोमॅटो आहे. हाफ शिमला मिरची बारीक करून घेतलेली आहे, तर हे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. तसंच नंतर आपल्याला मीठ, हळद आणि कसुरी मेथी लागणार आहे. तसंच इकडे मी एक ते दीड मिनटं पालकला शिजवून घेतलेला आहे आणि या पालकबरोबर आपल्याला वाटून घ्यायचं आहे कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. तर इकडे मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं आहे, चार लसणाच्या पाकळ्या आहेत. तर आपल्याला ह्याची प्युरी करून घ्यायची आहे, म्हणजे एक पेस्ट बनवायची आहे पालक आणि ह्या कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची. तसंच आपल्याला लागणार आहे इकडे पावभाजी मसाला. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आणि लास्टला सांगायचं राहिलं ते म्हणजे आपल्याला इकडे लेमन ज्यूस देखील लागणार आहे. तर हे आपल्याला लास्टला वापरायचं आहे म्हणजे पावभाजी झाल्यावर. तर इकडे मी गॅसवर कुकर हा ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम ही मी मीडियम ठेवलेली आहे. तर आणि पाणी देखील मी घेतलेलं आहे, जेवढ्या आपल्या भाज्या त्याच्यात बुडतील इतकंच. तर इकडे मी बटाटा टाकून घेते, वाटाणा, शिमला मिरचीचे तुकडे आणि कॉलीफ्लॉवरचे म्हणजे फ्लॉवरचे तुकडे. आणि ह्याला मी कमीत कमी चार ते पाच शिट्या देऊन शिजवून घेणार आहे.
गॅसवर पॅन हा मी ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लो टू मीडियमवर आहे, फास्टवर नाही आहे. आणि भांड्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, कारण बटर जर डायरेक्ट टाकलं तर ते करपू शकतं, म्हणून थोडं तेल टाकल्यावर त्याच्यावर बटर टाकायचं. तर इकडे मी आता बटर टाकून घेते. आता या बटरमध्ये आपण थोडंसं हिंग टाकून घेऊया आणि सगळ्यात प्रथम बारीक केलेला कांदा, कांद्याला आपल्याला छान बारीक असं मऊ शिजवून असं घ्यायचं आहे. आणि कांदा देखील बघा बारीक कापलेला आहे मी. आता ह्याला मी व्यवस्थित शिजवून घेते. तर गा कांदा शिजवून एक ते दीड मिनटं झालेला आहे. आता मी ह्याच्यात हा हिरवावाला टोमॅटो टाकते, कारण हा लाल रंगाचा टोमॅटो नाही आहे, हिरवा आहे, कच्चा आहे, तर ह्याला देखील शिजायला वेळ लागेल. तर आता हा कांद्याबरोबर छान आपण शिजवून घेऊया आणि ह्याला सॉफ्ट असं बनवून घेऊया. आता आपण ह्याच्यात काय करूया, ही हाफवाली शिमला मिरची आहे ही टाकून घेऊया. हाफवाली आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. एक चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. आपला कांदा, टोमॅटो आणि शिम शिमला मिरची व्यवस्थित शिजलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यात आपल्याला मीठ, हळद आणि कसुरी मेथी ही टाकून घ्यायची आहे. आता आपण ॲड करणार ह्याच्यात पावभाजी मसाला. जास्त पावभाजी मसाला घेतला नाही आहे, कारण ग्रीन कलरची आपली पावभाजी आहे, तर जास्त टाकल्यावर कलर चेंज होऊ शकतो. आता ह्याला व्यवस्थित आपण शिजवून घेऊया कमीत कमी एक मिनिटं. आता पावभाजी मसाला देखील ह्याच्यात व्यवस्थित शिजून आलेला आहे. तर आपण आता काय करूया, पालक, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीरची ह्याच्यात ॲड करूया.
आता आपली ग्रीन पेस्ट देखील चांगली शिजलेली आहे एक मिनिटात. आता आपण काय करूया, या उकडून घेतलेल्या सगळ्या भाज्या ह्याच्यात ॲड करूया. आता एक झाकण लावून आपण दोन मिनिटं ह्याला दणदणीत वाफ येऊ देऊया. एक मिनिटं झालं आहे, जरा फक्त पळी मारून घेण्यासाठी म्हणजे चमचा फिरवून घेण्यासाठी मी, अ, झाकण काढलेलं आहे. आता आपण ह्याच्यात काय करूया, लिंबाचा रस ॲड करूया. परत एकदा व्यवस्थित मिक्स करूया आणि एक मिनिटं ह्याला शिजवून घेऊया. हे बघा, कलर देखील एकदम सुरेख आलेला आहे. खरोखरच हरियाली पावभाजी दिसते आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सर्वांना आवडेल. तर आता मी ह्याला सर्व करते. चला तर तुम्ही बघतच असाल इकडे आपली हरियाली पावभाजी ही तयार झालेली आहे. मस्त तिखट चमचमीत अशी लागते आणि त्याच्याबरोबर मी घरी बनवलेले हे लादी पाव देखील आहेत. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये परत एकदा टाकते. रेसिपी आवडल्यास घरी एकदा नक्की ट्राय करा. आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्स बरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.